मंत्री अदिती तटकरे व आमदार महेंद्र दळवी यांच्या हस्ते कुसुंबळे ग्रामपंचायत हद्दीत व्यापारी संकुलन व स्वयंसहाय्यता महिला सभागृहाचं शानदार उद्घाटन. वर्षभरातल्या विविध कार्यक्रमांच्या मान्यवरांचा सत्कार आज मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमास महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. रायगड जिल्हा अलिबाग पोयनाड कुसुंबळे ग्रामपंचायत येथे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे व आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या हस्ते स्वयंसहाय्यता महिला सभागृह व व्यापारी संकुलाचं कुसुंबळे ग्रामपंचायत येथे शानदार उद्घाटन करण्यात आलं. त्याचबरोबर उद्या प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा जगभरात साजरा होणार असल्यानं आजच गावामध्ये रथयात्रा व महिलांकरता हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेण्यात आले. यावेळेस कुसुंबळे गावामध्ये राजाभाई केनी यांच्यामार्फत वर्षभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्या कार्यक्रमाच्या सर्व सत्कार मूर्तींचे सत्कार आज मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते करण्यात आले.
काम करते, पण आज त्यांच्या सगळ्यांचं जर पाठबळ मिळालं नाही तर विभाग चालवणं अवघड असतं. म्हणून आज आपल्या पुरुष मंडळींचं जर पाठबळ मिळालं तरच हे महिला सक्षमीकरण अभियान आम्ही पुढच्या कालावधीमध्ये राबवू शकणार आहोत. आज नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते ज्या वेळेला आम्ही त्या ॲपचं उद्घाटन केलं, कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या आयुष्यातला तो एक अतिशय सुवर्ण क्षण असतो, कारण देशाचे लोकप्रिय पंतप्रधानांच्या हस्ते ज्या वेळेला आपल्या योजनांचे पहिले लाभार्थी आपण देतो, कुठल्याही लोकप्रतिनिधीच्या आयुष्यामध्ये तो एक क्षण हा अतिशय महत्त्वपूर्ण असतो. आज लेक लाडकीसारखी योजना जी आपण त्या ठिकाणी सुरू केली, त्याचे पहिले लाभार्थी आपण त्यांच्या हस्ते त्यांना त्याचं चेक वाटप करू शकलो आणि लाभ घेऊ शकलो, याचा जितका आनंद आणि अभिमान होता तितकाच आनंद मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने येत असताना सुद्धा आहे. मी कार्यक्रम चालू असतानाच रसिकाताईंना विचारलं, म्हटलं इमारत फार मोठी आहे, स्थानिक आमदार निधी वीस लाख आपल्याला उपलब्ध झाला, त्याला आणखीन काही जोड ही निश्चितपणाने दिली असणार. पण मी कार्यक्रम झाल्यानंतर विचारेन राजाबाईंना की हे सगळ्या गोष्टी आपण करत असताना आपण स्ट्रीट लाईट मधल्या कालावधीमध्ये केले.
मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की याचे पायाभरणी समारंभ या जिल्ह्याचे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेबांच्या हस्ते कुदळ मारून करण्यात आलं होतं आणि आज तुमच्या शुभ हस्ते या व्यापारी संकुलन आणि या सभागृहाचा लोकार्पण सोहळा होत आहे. ताई, एक योगायोग आहे, कारण साहेबांनी जेव्हा या ग्रामपंचायतच्या ओपनिंगसाठी आम्ही बोलावलं होतं त्याच वेळेला या सभागृहाचं भूमिपूजन करण्यात आलं. त्यावेळेला शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आपली युती होती. त्यानंतर ज्या काही घडामोडी झाल्या त्यानंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेची युती आहे. ताई, आम्ही या विभागामध्ये राजकारण करत असताना गेल्या ब्याण्णव पासून या विभागामध्ये गेल्या तीस वर्ष आम्ही या विभागामध्ये राजकारण करत आहोत. संघर्षाचा एक दिवस गेला नाही असा कुठला दिवस राहिलेला नाही, कारण सकाळी उठल्यापासून आमच्या नशिबाला संघर्ष आलेला आहे. कारण आम्ही कधी कधी आम्ही जिल्हा परिषदमध्ये कुठे आम्ही मित्रांबरोबर बसलेलो असतो, तेव्हा आम्ही चर्चा करत असतो की आमचा जन्म चुकीच्या ठिकाणी झाला. कारण आम्ही जेव्हा एवढं कार्य करत कार्य करत असतो, काम करत असतो जनतेसाठी, पण आम्ही जर कुठे आणखी ठिकाणी जर जन्माला आलो असतो तर खरंच मित्रांनो आपण ग्रामपंचायत नसतो, आपण नक्कीच जिल्हा परिषदेच्या वर गेलो असतो. कारण संघर्ष म्हणजे राजकीय संघर्ष, आमची कुठेही कोणाशी वैयक्तिक वाद नसतो आणि वाद असण्याचं काही कारण नाही. ज्या ज्या वेळेला आम्ही राजकारणामध्ये राजकारण करत असतो, गेल्या वेळेला आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होतो, त्यावेळेला सुनीलजी तटकरे साहेब लोकसभेचे उमेदवार होते, त्यावेळेला सुद्धा आम्ही सुनील तटकरे साहेबांचा प्रामाणिक काम केला आणि या कुसुमला ग्रामपंचायत हद्दीमधून साडेसहाशे मतांची आम्ही आघाडी दिली होती. त्यानंतर राजकीय परिस्थिती बदलली, त्यानंतर आम्ही शिवसेनेत आनंद गीते साहेबांचं काम केलं. त्या त्यावेळेला सुद्धा, कारण आम्ही जिथे जातो त्यावेळेला त्या त्या पक्षाचा प्रामाणिक काम करत असतो. त्यावेळेला गीते साहेबांचं आम्ही काम केलं, त्यावेळेला सुद्धा आम्ही साडेसहाशे सातशेच्या आम्ही गीते साहेबांना लिडिंग दिली होती. काही आता मी तुम्हाला सांगू इच्छितो की साहेबांना सांगा की बाकी तालुक्यांकडे तुम्ही लक्ष द्या, अलिबाग तालुक्याकडे आणि पूर्वी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे लक्ष देण्याची गरज नाही. कारण ह्याच्या डबल लिडिंग या कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतूनच नाही तर या अलिबाग तालुक्यामध्ये आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त तीस हजाराची लिडिंग ही येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपण देऊ. कारण.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.